चालू आहे. आई तुझा दीपेश दादाला.
त्या ढगांची पर लाग पाऊस पाऊस पर.
आता तिसाईला मला नाही नाही सुके या पालण्यान बसशीला फक्त वर्षा ही चक्कर आले.
तुझा लग्न झाला का? सुखी आहे रे बाई.
पाण्यात ड्रेस घालायला लागत.
ड्रेस घालतो का तू? आपली मंडळी
शंभर वर्ष आयुष्य वा, आताच नाव घेतलेला आदेश कुठे?
काही ना काही नाही, हे सगळं घेतलं तरी.
विचार बघ.
झुंबा डान्स अकॅडमी आपण देखील रेडी राहायचे लगेच.
मस्त एकविराईचा फोटो सोबत नथ ही ओरिजिनल आहे मंडळी, प्रिंटेड नाही आहे. बघा, बघू शकता ओरिजिनल नथ.
फेमस युट्यूबर आदेश पाटील आणि आज जर विचार केला तर रील स्टार देखील इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सर्वात मोठी मानाची पालखी आपली ती दोन हजार सव्वीस ची आहे. तिकडे आपल्याला प्रमुख उपस्थित आहे. नाव माझा चुकलेलं आहे पण. हॅलो मंडळी, good evening, have a beautiful day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे आदेश पाटील ब्लॉग्स. तर मंडळी, आपण लास्ट ब्लॉग केला I think गाडी घ्यायला गेलो तो होता. नंतर आज ब्लॉग बनवत आहे कारण आज आपण चाललो आहोत, आपलं इन्व्हिटेशन आलं होतं टिटवाळा महोत्सवचं, जे की मागच्या वर्षी पण तुम्ही ब्लॉग बघितला असेल. कुठे नवीन असेल तर ते आज तुम्हाला बघायला भेटलंच कसं असतं काय असेल, तिकडे जाऊन आपण नियोजन बघूच. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे अजून हल्दीला सुद्धा जायचं आहे. सो आज आपण दोन ठिकाणी जायचं आहे. हल्दी आहे आपला मांडा कोलीवाड्यामध्ये आणि महोत्सव आहे आपला टिटवाळ्याला. सो त्या आजूबाजूला नियर बाय असेल, लाईक एक दोन किलोमीटर डिस्टन्सवर असेल. सो आता आपण पटापट निघूया. तर वाजलेत रात्रीचे साडेआठ आणि आता आपण निघतोय. सो भेटूया आता आपण पुढे, चला ना मंडळी. चाललोय मी आणि चालत आलं आपल्याला आपल्या घरी आलेल्या आत्या, खूप दिवसानंतर वस्तीला आल्या आत्या ना. बरं वाटतं आत्या आल्यावर. मम्मीला पण बघ निशी वेफर खायला घेतले.
हो ना.
नुसतं अख्खा दिवस दोघी जणी काही ना काही खातो दिसतं मला.
मग आता शुक्रवारच आहे ना, मग आता काय खायचं? वेफरच खायला लागेल सगळ्यांचा.
नाही पण आता जिथून आले आत्या तिथून नुसतं खाताना दिसतं दोघी जणी काही खरा नाही. दोघींची जुगलबंदी डेंजर झाले.
मग आत्याचा पण उपवास आहे असं झालंय.
आत्याला जारी होऊन जायचं आहे ना.
काय झाली म्हणते कुठले आठवली गोष्ट मला, टुनुक टुनुक काय ती होती एक
मग भावाच म्हणजे
हो, भोपला चालेल
गोष्ट.
चल
हा काय जोडी नंदना काय जाऊ काय बोलतात
भोपला वाट बघतो तिकडं. नाही, नंदई भावतोय आम्ही.
नंदई भाऊजाई. हा
हा भाऊजाई आम्ही.
असं पण असतं मंडळी, नाही तर सगळ्यात नंद आहे ना भाऊजाईंचं नाता वाईट नसतं काही, असं पण असतात एका टाटांग खाणाऱ्या.
ननंद भावजय. बघ आमच्या इथं ना
मग
हा म्हणजे बऱ्याच जणांचं असतं का हे चालू असतं, पण आता हे मस्त नातं आहे आणि असंच नातं तुमचं टिकून राहू दे.
ना नाही पण आता
आणि आता तुमचंच नाही, असं जगात जेवढा नंदा भाऊजे काय नंदा भाऊजे ना जेवढा म्हणजे नंदाच भाऊजे मंडळी बऱ्याच लोकांना कळत नसेल, हे आमच्या हत्या आमच्या मम्मीचं नातं जे असतं ते आहे.
नंदा भाऊजी. हा,
सो असं सगळ्यांचं टिकून राहू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. चला बाय बाय.
Bye bye.
कुठं तू येतं का आत्या फिरायला? चल पालण्यात बसू आपण.
चल पाण्या बसा.
पालण्यात बसशील फक्त वर्षा ही चक्कर आले.
पाण्यात ड्रेस घालायला लागत.
ड्रेस घालतो का तू?
ड्रेस घालता का ड्रेस?
हा, धीरज घालायचा आमचा आता दिवस आहे.
चला चला, bye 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 bye.
Bye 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 bye.
आणि मंडळी, आपण गाडी पार्क केली तिकडे आणि आता आपण पोहोचलेलो आहोत टिटवाळा महोत्सवाला. एंट्री ऍक्च्युली इथून आहे, पण आता आपल्याला तिकडून एंट्री नाही, आपल्याला घ्यायला येतोय दादा. सो आपल्याला तिकडून एंट्री नाही आहे. सो चला आता बघूया कसं काय. आणि मंडळी, पोहोचलेलो आहोत आपण आणि आपल्या स्वागतासाठी, आपल्याला घ्यायसाठी आलेले आहेत विनोद दादा आपला बऱ्याच दिवसाने. हा, क्रिकेट पट्टू का?
क्रिकेटपटू.
नमस्कार. आणि भरपूर दिवसानंतर आमची भेट झालेली आहे. तर चला आता जाऊया आपण आतमध्ये व्ही I P entry मधून. चला. अरे ब्लॉगर, आणि हे यांचं चॅनल आहे का? हा यांचा चॅनल आहे ह्यो. हा
मित्र, मुलगाचा मित्र.
मुलाचा मित्र आहे का? तसाच दिसतो ना. सो मंडळी, हे बघा, याचा ब्लॉग चालू झाला इथल्या. चला, आणि आतमध्ये आमची मंडळी बसले आहेत. नमस्कार. आणि इकडे आपली मंडळी.
शंभर वर्ष आयुष्य वा, आताच नाव घेतलेला आदेश कुठे?
काही ना काही नाही, हे सगळं घेतलं तरी आयला कवरी बारीक झाली रे ही.
विचार बघ. आताच बोलली आदेश.
लय बारीक झाली हा. नमस्कार नमस्कार. खूप दिवसात.
मागे आमचे नवरे पण आहेत.
अरे बघ, यांना बाजूला बसून ठेवला. बोलो ना, बाजूला ठेवता तुम्ही. मी बोललो यांना, तुम्ही नेता नवरा लोकांना बरोबर ना बाजूला ठेवता, बरे आहेत ना? सो अशी ही मंडळी पण आली आहे.
विनंती असेल विजय भाऊंना आपल्या शुभ हस्ते आम्ही शुभ सन्मान करणार आहोत.
ताई बरे आहे ना? सही मंडळी. आणि हे बघा, ब्लॉग कुठे गेला ब्लॉगर?
आणि नक्कीच आलेल्या सगळ्या मान्यवरांना आणि
तुझा ब्लॉग तू नाही काढायचा विनोददा.
ते सध्या चालू आहे आपल्या घसा बसलाय आवाज.
पुरुषांना विनंती असेल, मागे आपलं खूपच
घसा बसले का? नंतर व्हॉइस टाकायला काय? काय फॅन, काय फॅन फॉलोईंग आहे हा?
ते आलात, माझा मान सन्मान केला. दरवेळेस आम्ही तुमचा करत असतो, पण कुठेतरी आज मन भरून आलं, तुम्ही आमचा मान सन्मान केला.
काय फॅन फॉलोईंग आहे हा? ज्योती, ज्योतीजी, ज्योतीजी, काय फॅन फॉलोईंग आहे बघ.
मला ज्या प्रोत्साहनपर काही गोष्टी, काही शुभेच्छा दिल्या, ते बघून निश्चित काहीतरी चांगलं करत असल्याची भावना माझ्या मनात अजून देखील एक उमेद करून.
आयला तिला वाटलं छकडे याला आले ती शर्तीना असं करत.
झुंबा डान्स अकॅडमी आपण देखील रेडी राहायचे. लगेच आपण पुढील सादरीकरण घेणार आहोत. फोटो सेशन, एक फोटो छायाचित्र ची मात्र काढणार आहोत आणि त्यानंतर झुंबा डान्स अकॅडमी.
आणि मंडळी, आपल्याला खूप दिवसानंतर भाऊ पण भेटला. भाऊ नमस्कार. भाऊला बघितल्यानंतर त्याच्या कपड्यावरच माझं लक्ष असते. बघा, मस्त एकविराईचा फोटो सोबत ना, ती ओरिजिनल आहे मंडळी, प्रिंटेड नाही आहे. बघा, बघू शकता ओरिजिनल नथ. बाकी खूप दिवसानंतर, बाकी मस्त मजेत. भाऊची भेट आमच्या असं ना कुठं कार्यक्रमालाच होतं, काही खरा नाही त्याच्यानं आता. होय अरे.
हे ब्रदर, कवर चाललास? हे मावडा घे, हे ताजा आहे ताजा, बर्फाचा नाही. घे जा, गेले.
हे सगळं ठीक आहे, हे सगळं ठीक आहे, हे सेल्फ्या पण ठीक आहे. यावेळी आखा डब्बा का बोला मंडळी या दोघे विश्वता ऐ आखा डब्बा का बोला ना यो,
सॉन्ग देखील रेडी आहे.
आम्ही काहीच नाही खाल्ला.
आखा डब्बा का बोला मंडळी. आवरा अख्खा भरलेला होता.
तुला काहीच नाही भेटला तो ब्लॉग टाकायला.
या अख्खा खड्ड खड्ड केला अख्खा या दोघी बी, काहीच खरं नाही.
चला आता या.
काय
नोंद करून घ्यायची. शुभ सन्मान अशी मात्र आपण करणार आहोत. फेमस युट्यूबर आदेश पाटील यांचा शुभ सन्मान आपण करणार आहोत. विजयभाऊ देशेकर यांच्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान केला जाईल. आपल्या हक्काचा माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे, सातत्याने कला क्रीडा सामाजिक क्षेत्रामधील एक फार मोठं नाव, कुठलाही पद नसताना अगदी प्रत्येकाची सेवा करणं हेच खरं धर्म हे ज्यांनी मानलं असे विजयभाऊ देशेकर त्यांच्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान जो मात्र होत असताना पाहायला मिळतोय. आणि आज जर विचार केला तर रील स्टार देखील इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
चला आता मंडळी आमची निघलेली आहे सगळी. चला आता भेटू आपण.
बाय बाय.
मला वाटतं किती तारखेला आहे ती?
रोशनीताईच्या मुलाच्या हळदीला पाच सहा तारीख फेब्रुवारी.
पाच सहा तारीख फेब्रुवारी. आणि इकडे फोटोशूट चालू आहे. थांबा जरा, त्याला डिस्टर्ब नको, आपला ब्लॉग नंतर घेऊन जाऊया. आणि तसंच
फोन जातोय आणि खूप छान जल्लोष चालू आहे. तुम्हाला आता कळलंच असेल, वातावरण पण खूप सुंदर झालेलं आहे.
एकदम स्पोर्टिंग आहे दादा. तुम्ही आले जसे तुम्हाला दरवर्षी तुम्हाला जसं म्हणजे जे आपुलकीची भावना जी असते, या वर्षी कसं वाटतं की म्हणजे जे कार्यकर्ते आहेत, जेवढे स्पॉट सॉफ्ट स्पोकन आहेत इथं, तर बाकीच्या इतर ठिकाणी तुम्हाला भेटतात का तसे?
इथे यायचं कारण असं आहे की विजय दादा पहिली गोष्ट आपल्या जवळचे आहेत आणि ते माझ्याच जवळचे नसून पूर्ण जेवढे त्यांच्या सदस्य त्या सर्वांच्या जवळचे आहेत. आणि इकडचे जे अरेंजमेंट असताना याच्यात भारी गोष्ट काय वाटते तर जोपर्यंत प्रत्येकाला मान दिला जातो, एक छोटा सेलिब्रिटी असो किंवा एकदम मोठा सेलिब्रिटी असो, प्रत्येकाला इथे मान दिला जातो.
त्या बाबतीत करणचा अप्रतिम परफॉर्मन्स पाहायला मिळाला. करण थांबायचं, आपला शुभ सन्मान आम्ही कुणाल यांच्या शुभ हस्ते करणार आहोत.
आणि प्रत्येक वर्षी नेहमीप्रमाणे इथे प्रत्येक प्रोग्राम सुद्धा होतं आणि कलाकारांना नुसतं आम्हालाच इन्व्हिटेशन नसतं, तर छोटे मोठे जे गावातले विभागातले जे कलाकार आहेत ना प्रत्येकांना स्टेज इथे दिलं जातं.
वेद्या स्कूल, आपण गणराजांच्या मंचावरती यायचं.
कारण एखादा मोठा स्टेज ना एवढी छोटी गोष्ट नाही, एवढ्या छोट्या छोट्या म्हणजे लहान मुलं असतील किंवा एखादा एजंट महिला किंवा असू दे, प्रत्येकाला ते व्यासपीठ देतात आणि त्या व्यासपीठावर परफॉर्म करण्यासाठी एक टाइम देतात, पिरियड देतात.
वेद्या स्कूल पुढील परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळेल.
आणि दहा दिवसामध्ये खूप सारे इकडे परफॉर्मन्स सुद्धा होतात. ते खूप सुंदर वर्क आहे, कारण बऱ्याचशा ठिकाणी मोठे मोठे लाईक नावं नाही घेत पण खूप मोठे मोठे परफॉर्मन्स ठेवले जातात. पण इकडे ते न ठेवता विभागातल्या लोकांना किती प्राधान्य देता येईल आणि विभागातले लोक कशी पुढे जातील आपली, त्यासाठी दादा एक स्टेज देतात. ते स्टेज दिल्याबद्दल दादा खरंच धन्यवाद. म्हणून या महोत्सवाला मला खूप आवडतं.
Vocal for local त्याच्यावर करतात.
Yes, exactly exactly my point was that.
दुसरं एक आहे, सगळे चांगले बोलतायत, एक निगेटिव्ह पॉईंट जे आम्हाला ज्याच्यावर वर्क करायला पाहिजे की म्हणजे आम्हाला या गोष्टींवर वर्क करायला पाहिजे, असं काहीतरी एक निगेटिव्ह. पॉझिटिव्ह सगळे सांगतात
मला मला जर निगेटिव्ह दिसला नाही आणि मला मी चार वर्ष झाले मी महोत्सवला येतो, मी तीन वर्षाला युट्यूबर आहे, याच्या आधी मी मित्र म्हणून यायचो, पण आजपर्यंत मला कुठला निगेटिव्ह दिसला नाही. आणि जरी निगेटिव्ह दिसला तर दादा माझे एवढे क्लोज आहेत की मी दादांना सांगू शकतो, पण मला आजपर्यंत कुठलाच निगेटिव्ह पॉईंट दिसला नाहीये.
ते तुम्ही दादाला सांगू शकता, पण एकदा ऑन कॅमेरा जर तुम्ही बोलले की
पण मी ऑन कॅमेराही सांगायची हिंमत ठेवतो, पण असा कुठला निगेटिव्ह पॉईंट मला जर दिसला नाहीच आहे, आणि असेल तर मी नक्कीच तिथेही सांगेल आणि तिथेही
हा
सांगू का मी तुम्हाला नेगेटिव्ह पॉईंट?
सांगेल.
मी सांगू का नेगेटिव्ह पॉईंट काय?
बोला ना बिंदास.
नेगेटिव्ह पॉईंट हा आहे का आम्ही लोक या कार्यक्रमात भेटतो, नाहीतर आम्ही भेटत नाही. बस यांच्यामुळे आम्ही भेटतो, यांच्यामुळे भेटतो, नाही तर आपण कुठे भेटतो?
हा पॉझिटिव्ह पॉईंट आहे, पण हा म्हणजे आयोजकांमुळे आमचं भेटणं सुद्धा होतं.
नाही तर आमची भेट होत नाही. आयोजकांमुळे आमची भेट होते आणि खूप छान वाटलं आम्हाला इकडे येऊन.
चालेल,
अजून तुला काय बोलायचंय का? ही तर पहिल्यांदाच आले, तुला कसं वाटलं?
मी गेल्या वर्षी येणार होती, पण काही कारणास्तव मला यायला भेटलं नाही. पण आता जो माझा फर्स्ट टाइम आहे त्याच्यातच मला म्हणजे ज्योती सांगत होती त्याच्यापेक्षाही मला जास्त वाटलं की विजय दादा आहेत, नीताताई आहेत, यांचं अं, म्हणजे हे पण चांगलं आहे आणि हा महोत्सव असाच पुढे चालत राहू दे.
आणि हे बघा, त्याचा लाईव्ह प्रूफ आहे, असं काय नाहीये.
तर चालू राहू दे.
तुम्ही बघा,
मी एक रिक्वेस्ट करेन आपले जे सबस्क्रायबर्स आहेत, ज्यांचे लोक आहेत, की म्हणजे जेवढं जमेल तुम्ही यांना सपोर्ट करा. अन्नछत्र, अन्नदान श्रेष्ठ दान आहे की म्हणजे कमी पडता येईल. आता दोन तीन तास आहे, तुम्हालाही माहिती आहे की काय म्हणजे क्वांटिटी असते माणसांची. आम्ही कधी असं झालेलं नाही कोणी उपाशी गेला टाइम नंतर. पण एक रिक्वेस्ट असेल की म्हणजे अन्नछत्रासाठी जेवढं जमेल लोकांनी तेवढं जरा सपोर्ट.
नक्की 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 सहकार्य स्कॅन करून स्कॅन करून तुम्ही अन्नछत्र, अन्नदान आहे श्रेष्ठ दान आहे, तर तुम्ही नक्की इथे स्कॅन करून पैसे पाठवू शकता.
नक्की सहकार्य करा, स्कॅन करा.
जे जमतील ते तुमचे दहा रुपये असतील, वीस रुपये असतील, शंभर हजार जे तुम्हाला जमतील ते तुम्ही पाठवू शकता.
धन्यवाद दादा, Thank you दादा.
धन्यवाद. Most welcome. दरवर्षी केतनदा येतो, यावर्षी अनुराधाला पाठवलेला आहे त्यांनी. आपला जरीमरी आई एकविरा मित्रमंडळ सर्वात मोठी मानाची पालखी आपली ती दोन हजार सव्वीस ची आहे, तिकडे आपल्याला प्रमुख उपस्थित आहे. नाव माझा चुकलेलं आहे पण इन्व्हिटेशन दिल्याबद्दल धन्यवाद आणि नक्की याचा प्रयत्न करेल. आमची पालखी आहे, मला येणं जरा पॉसिबल नाही वाटत आहे, पण माझे भेट नक्की देईल मी. सो नक्की आपणही भेटूया मंडळी आणि तुम्ही सर्वजण सुद्धा या.
कुठे झाली कुठे झाली खराबल जवाला झाली बोलतोय मी जवाला.
फिरून पण ठेवलेलं आहे, फिरून जाऊ बोलले अशी.
नाही ना, तुम्ही जावा, मला हल्दीला जायचंय. आपण भेटू आता पालखीला.
अच्छा, म्हणजे तू हळदीला जेवायला जाणार आहेस?
नाही, मी हल्दीला जेवायला मित्राच्या हल्दी. चला बाय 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 बाय. चला मंडळी, आता मी निघतोय. मगाशी आपला भेटता नाही आला, आमच्या अगोदर पोचले होते ही मंडळी. अनुराधा ताईला पण घ्यायचा विसरून गेलो. घ्याय विसरून म्हणजे ते आता आम्ही जरा बिझी होतो आणि ते जरा आम्ही लेट आलो. एक धावला पाहिजे थोडूसा जुरुकसा जुरुकसा. मागं पण मला कमेंट आलती का तुमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही अवनी ताईला घेता, मग बोलता एक धावला छोटासा, माझ्या नावाचा नाही घेतला तरी चालेल.
चाटा म्याटा ग पाणीयाचा ब्याटा ग, जाटा म्याटा ग पाणीयाचा ब्याटा ग, तवा त्या कोयली चमकली जाग, तवा त्या कोयली चमकली जाग, तवा त्या ढगांची पर लाग पाऊस, पाऊस परत टिपानावर, पाऊस परत वाटीनावर. अजून रास मोठा आहे उमराचा धवला या.
आवरा मोठा नको, पण धन्यवाद मंडळ आभारी माझ्यासाठी, आपल्या पब्लिकसाठी गाणे बोलल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
आता तिसाईला मला नाही नाही सुके <laughs> या बातन मी तुमचा सपोर्ट आहे मला.
तुझा लग्न झाला का? सुखी आहे रे बाई.
मला पण सांगता लगीन करायला, पण लगीन मी घरच्यांना सांगता थोडा नंतर. सो मंडळी, आता आपण महोत्सववरून आलो आणि आता आपण झालो हल्दीला परेश भाऊच्या मांड्याला आणि आपल्या सोबत आहेत रोहन भाऊ, दीपेश भाऊ, अय दीपेश भाऊ, मोहित भाऊ, भाऊ आहे आपला म्हात्रे भाऊ. कॉंग्रॅच्युलेशन म्हात्रे भाऊने नवीन कार घेतली, कॉंग्रॅच्युलेशन. असंच खूप साऱ्या गाड्या घेत राहा. काय सांगता,
तुला यायचा होता, तू आला का?
कुठं आलो नाही?
बर्थडेला तू बोलला गाडी घेणार आहे तर जाणार.
जेवता जेवता नाचतो यो बघ. आई तुझा दीपेश दादाला लवकर आटपला भाऊ. एवढा भाऊ या कुर्ता बिर्ता घालून आहे. रितेश भाऊ, रितेश भाऊ जेवणात बिझी आहे सध्या. मंडळी या जेवण झाला, जेवण झाल्यावर नाचरात तवा लागलं. काय बोलता? हा ओके. संकेत भाऊ सांगता आम्हाला बी ब्लॉग मध्ये घे. घेतला ना भाऊ, तुम्हाला नाही तर कोणला. उद्या फेमस मिलियन.
सो मंडळी, घरी आलो आणि काल खूप उशीर झाला हल्दीवरने यायला, त्याच्यामुळे ते काल ब्लॉग एंड नाही करता आला. आज दुसरा दिवस आहे आणि आता मी ब्लॉग एंड करतो. आणि आपल्याबरोबर आहे बबल्या. बबल्या बोलता मला पण ब्लॉगमध्ये घे. बबल्याचं नाव निशिकांत दलवी आहे, तो आम्ही त्याला प्रेमाने बबल्या बोलतो.
काय पण
मला बॉडी दाखव आपली कशी. बबल्या जिमला दाखव ना, लाजतं कशाला, कधी तो असं असं करत होता, दाखव ना.
नाही नाही.
सो मंडळी, कालचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल, हल्दीना महोत्सवमधली मजा आणि खूप सारं दाखवायचं होतं, पण टाइम पिरियड पुरला नाही. महोत्सव पण पूर्ण फिरायचा होता, पण हल्दीला जायचं असल्यामुळे महोत्सवही मला दाखवता नाही आला. बट ठीक आहे, आपण पुढच्या वर्षी दाखवूया. आणि आवडला असेल if any reason आपला ब्लॉग लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बबल्या बाय बाय तर कर, Bye bye.
Bye bye.